विजूभाऊ, parner तालुक्याच्या नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये गेली अनेक वर्ष कधी घडली नाही अशी घटना आज पारनेरमध्ये आपण पाहिली. एक नेता भर चौकात भर सभेमध्ये रडतोय आणि त्याच्याच बरोबर त्याचे कार्यकर्ते देखील रडतात. मी नेहमी एखाद्या नेत्याकडे जाताना खूप सारे प्रश्न घेऊन जातो, परंतु आज एवढा एकच मुद्दा मला आपल्यासोबत बोलायचा आहे की आपण एक दोन आठवड्यापूर्वी एक मुलाखत घेतली होती आणि तेव्हा मला असं वाटत होतं की घड्याळाचं तिकीट अजितदादा आपल्याला देतील, परंतु तसं झालं नाही. मग ते तिकीट दाते सरांना जाणं आणि मग आपण अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करणं आणि आज परत दाते सरांना पाठिंबा देणं, ही जी सिक्वेन्स आहे ना, ह्या सर्व घडामोडींबद्दल आपलं काय मत आहे, नेमकं मनामध्ये काय होतं हे सुरुवातीपासून आजपर्यंत मला आपल्या तोंडून जाणून घ्यायचं आहे.
ज्यावेळेस मी 111 दिवसाचा वनवास बघून आलो तोपर्यंत माझं त्या ठिकाणी सर्वेमध्ये नाव नव्हतं कोणत्याच पक्षाच्या. प्रत्येकाला वाटायचं का माझा काय जामीन होऊ शकत नाही आणि तशी समोरून ताकद पण लावलेली होती. पण योगायोग, माझं नशीब, माझा जामीन झाला. जामीन झाल्यानंतर ज्यावेळेस मी परत ग्राउंडवरती उतरलो त्यावेळेस मला माझ्या सहकाऱ्यांची, ज्येष्ठांची, माता भगिनींची जी सहानुभूती मिळाली त्या सहानुभूतीच्या जोरावरती मी सर्वेमध्ये एक नंबरला गेलो असता ज्यावेळेस तिकीट फायनल व्हायचं त्यावेळेस काही पुढाऱ्यांनी माझ्या तिकिटाला विरोध केला. का विरोध केला? का हा एका ड्रायव्हरचा मुलगा आहे, ह्याच्याकडं काही नाही, हा शेतकऱ्याचा पोर आहे. पण त्या सर्वांना माहीत होतं का ह्याच्याबरोबर जनता आहे आणि ते तुम्ही आज उदाहरण बघितलं. ज्यावेळेस माझा पाठिंब्याची वेळ आली, पाठिंब्याची वेळ का आली? का माझ्याबरोबरचे जे सहकारी आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी माझा त्या ठिकाणी लढा आहे. त्यांना जर न्याय भेटत असेल तर मला कुठल्याही प्रकारचं पद नाही भेटलं तरी मला काही हरकत नाही. माझा जन्म काही पदासाठी झालेला नाही, माझा जन्म लोकांच्या कामासाठी झालेला आहे, युवकांच्या कामासाठी, कामधंद्यासाठी झालेला आहे. आणि तुम्ही आज बघितलं लाईव्ह, ज्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये एवढा मोठा त्याग करताना अश्रू येतात तर माझ्याबरोबरचे शेकडो मुलं, माझे सहकारी त्या ठिकाणी रडत होते. हा निर्णय आम्हाला आज खूप कठीण गेला. पण parner नगर तालुक्यातील जी दहशत आहे ती दहशत संपवण्यासाठी आणि माझ्या युवक सहकाऱ्यांच्या हक्का न्यायासाठी मला आज हा निर्णय घ्यावा लागला. तुम्ही बघितलं असेल का ज्यावेळेस खासदारकीचा निकाल लागला त्यानंतर माझ्या एका सहकाऱ्याच्या घरी जाऊन ह्यांनी त्यांना धमकावलं, त्याच्या बायकोच्या पोटामध्ये लात मारली, त्याच्या आईला शिव्या दिल्या, तो हार्टचा पेशंट आहे, त्याला त्या ठिकाणी बोधरेशन आणायचं काम केलं, त्याला त्या ठिकाणी मारायचा प्रयत्न केला. हा तालुक्यातील नव्हे, हा जिल्ह्यातील नंगानाच थांबवण्यासाठी आपल्याला आज हा निर्णय घेणे माझ्यासाठी योग्य ठरलं. आणि सुजय विखे दादांनी मला ह्या काही गोष्टी समजून सांगितल्या, तर मग हा निर्णय आज आम्ही सगळ्यांच्या अनुषंग उपस्थितीमध्ये घेतला.
जेव्हा हे प्रकरण घडलं, आपण आत्ताच उल्लेख केला की आपल्या मित्राच्या घरी जाऊन तिथं शिवीगाळ, त्याच्या पत्नीच्या पोटात लात मारणं आणि नंतर आपण जाऊन त्याला वैयक्तिक कन्फ्रंट केलं होतं. पण त्याच्यानंतर मग आपल्या घरावर देखील दगडफेक झाली त्या पारनेरमध्ये, म्हणजे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. मग ते हँडल करणं कसं होतं आणि आपल्याला असं वाटतं की समजा यांची परत सत्ता आली तर तिथपर्यंत अशा घटना परत होतील म्हणून?
त्यावेळेस काय झालं, त्यावेळेस खरं तर ज्या कुटुंबावरती अन्याय झाला त्या कुटुंबावरती अन्याय झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर आम्हाला न्याय, त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. पण यांची एवढी दहशत का आजूबाजूच्या तालुक्यांमधून बोलून, युवकांना बोलवून त्या ठिकाणी माझ्या घरावरती दगडफेक केली. माझी पुतणी, माझा मुलगा, माझी आई, माझी भाऊजाई त्या ठिकाणी घरामध्ये असताना यांनी घरावरती दगडफेक केली आणि माझ्या आईच्या कानाखाली पण मारली. ही फार दुर्दैवी घटना आहे.
खरं असं यावरती बोलावं काही सुचत नाही, परंतु ठीक आहे, आपण या सर्व घटना पुढे होऊ नयेत म्हणून सर्व विरोधकांनी एकत्र यायचं म्हणून आपण आज दाते सरांना पाठिंबा देतात. स्टील एक मला आपल्या तरुण मतदारांचं माझं एक ऑब्झर्वेशन आहे की तुम्ही जरी त्यांना म्हणलात की उद्या जाऊन दाते सरांना मतदान करा, तरी ते मुलं तुम्हालाच मतदान करणार आहेत, तुम्ही जरी सांगितलं नाही तरी सुद्धा. मग जे नुकसान होतंय, समजा आपल्या सर्वांना एकत्र यायचंय, मग हे आपण कसं सोडवणार?
माझ्यावरती प्रेम करणाऱ्या युवकांना मी आज आव्हान केलं. युवकांनी सर्व चित्र डोळ्यासमोर बघितलं आणि ते पण भावूक झाले होते.
आणि मला माझ्या सहकाऱ्यांवरती विश्वास आहे का मी जो निर्णय घेईन त्या निर्णयाला ते ॲग्री राहतील. त्यामुळे मला फारशी चिंता वाटत नाही, कारण की मला माहिती आहे माझे जे सहकारी आहेत ते माझ्याबरोबर ठामपणे उभे राहिलेत, उभे राहतील. माझ्याकडे काही नसताना ते आज अखेरपर्यंत माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सर्व सहकारी आहेत. त्यामुळे मला त्यांची काही चिंता नाही, ते बरोबर जे करायचं ते करणार.
निश्चितपणे आज आपल्या डोळ्यातून अश्रू आले, आपल्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून देखील अश्रू आले, आपली माऊली देखील त्या ठिकाणी होती. मग आपण आपल्या तरुणांची फौज घेऊन इथून पुढे parner तालुक्याच्या राजकारणामध्ये कसं उतरणार?
राजकारणामध्ये उतरलेलोच आहे.
इथून पुढे कसं प्रोसीड करणार?
आता इथून पुढं जसं जसं देव मार्ग देईन, जसं जसं माझ्या युवक सहकाऱ्यांना मदत होईल त्या अनुषंगाने आम्ही मार्ग आमचा वेळोवेळी ठरवत जाऊ. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये युवकांच्या विचाराचा आमदार आणि पुढच्या कालावधीमध्ये युवकांच्या विचाराचा माणूस या तालुक्यामध्ये काम करेल.
निश्चितपणे आपण जी भूमिका घेतली आज ती खरं तर खूप कठोर होती. हे एवढा मोठा युटर्न घेणं इतकं सोपं नाही असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे हा आपण जो निर्णय घेतला एवढा विचार करून, अनेक कार्यकर्त्यांच्या मनात नव्हतं असा आपण निर्णय घ्यावा, तरी पण देखील आज घेतला. जर आपण इतकी ताकद लावून इतका विचार करून निर्णय घेतला तर तो निश्चितपणे यशस्वी व्हावा, आपल्या कार्याला यश मिळावं आणि इथून पुढे आपण जे कार्य चालू ठेवलं आहे ते इथून पुढे चालू राहावं आपल्यातून, अशी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आज मला हे एवढंच एक छोटंसं एक विचारायचं होतं, आपण एवढ्या रात्री वेळ देऊन माझ्या सर्व प्रश्नांचं उत्तर दिलं त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्याला इथून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.